मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
यानं तर आणलाय सटवी, दुसरी आणलाय, सटवीला आणला होता. मग आता काय करायचं म्हणाला. मग ते सटवी बी कटाळी, तुझ्या घरात किती वर किती वर्ष राहू म्हणाले, तुला भरभराटी नाही काय नाही, मी जाणार. मग लक्ष्मी म्हणाले, तू इतकं वर्ष तू सोसलास सगळं, मी तुझ्या घरला येणार, मी तुझ्या घरला येणार म्हणाले. येणार बर मला सटवीला म्हणणार तू जाणार, होय जाणार मी म्हणाले, काय हरकत नाही म्हणाले. येत्या शुक्रवारी म्हणाला या म्हणाला, तू जायला ये म्हणाला. आणि तेव्हा आपण उंबऱ्यावर बसला. उंबऱ्यावर बसल्यानंतर सटवी बाहेर निघा लागली, चालली की लक्ष्मी दारात बसली होती, ती आत येणार होती, ही बाहेर गेल्याशिवाय ती आत कशी येणार. मग ते बाहेर चालल्यावर त्याला डाव्या पायातलं पायतान हातात घेतला, म्हणाला रंड कुठे निघाल्यास म्हणाला सटव्याला म्हणला. ही मामान सांगितलेली गोष्ट आहे बरं का, हे तुम्हाला सांगतो, आम्ही ऐकलं त्यावेळा, एवढा आम्ही बारका होतो त्यावेळा. सटवेला म्हणाला कुठं चालल्यास घ्या रंड म्हणाला त्यानं. तर मला आता मला कटाळा आलाय, तुला काय भरभराटी नाही, माझ्या मी वाटण जाऊन लागतो. नाही नाही म्हणाला, चांद सूर्य असतो का माझ्या घरात येणार नाही म्हणून मला वचन दे म्हणाला. सटवीला कसं घालविला बघा त्यानं बाहेर. चांद सूर्य असतो तर का माझ्या घरात येणार नाही म्हणून मला वचन दे आणि मग हुंबऱ्याच्या बाहेर हो म्हणाला. मग त्याने म्हणाले, तर चांद सूर्य असतो तर का तुझ्या नाचार संसार कधी येऊ देणार नाही, तुझ्या घरात मी काय लक्ष्मी नांदाय राहणार म्हणाला. मग लक्ष्मी आली ती दारात, ती सटवी गेली बाहेर. लक्ष्मी दारात आल्यावर लक्ष्मीला म्हणाला, काय भानगड तुझे आत कुठं चालल्यास? तर मी तुझ्या घरात यावं असं म्हणालोय. हे पायतान कसला बघितलं का म्हणाला लक्ष्मीला म्हणाला. तर का चांद सूर्य असतो तर का माझ्या घरातनं बाहेर जाणार नाही म्हण आणि आज जा म्हणाला.
<laughs> कळालं काय? मग त्या लक्ष्मीला आत घेतले. चांद सूर्य असतो का हा गाठली, ती कायमची राहिली हो.
लक्ष्मी आत राहिली.
आणि सटवी कायमची निघून गेली.
गेली ती.
हे मामा त्यावेळेला अशा गोष्टी सांगत होता हो लोकांसनी. मग ते आम्हाला काय थोडं कोण काय आणला खायचं ध्यान, कोण केळा आणला, कोण बर्फी आणला, कोण पेढा आणला, कोण चिरमुरा आणला, कोण फुटाणा आणला, ते खायचं ध्यान आम्हाला. ते काय आम्ही म्हणायचं हो काय मामा काय तर सांगत बसतोय बघा म्हणायला, आम्ही जरा खायचं म्हणतोय पण हे काय लवकर. मामा अंतरी वळखायचा, अरे सुकाळीच्या म्हणाला लगेच म्हणायचा ह्या पोरासने प्रसाद वाटून टाका, ह्या पोरासने प्रसाद वाटून टाका म्हणायचा.
प्रसाद वाटाय.
मामानं खावा आपलं आणलंय नाही, पाच घास तोंडात घातलंय असं कधी काय मिळायचं नाही.
हां,
सगळ्यांना वाटायचं.
आमच्या डोळ्यानं आम्ही काय बघितलं नाही.
हां, हां, हां.
आंघोळ केल्याला बघितलंय, जेवत्याला मग तर ताटापाशी बसल्याला दोन घास खाल्ले तेवढं बघत होतं.
सगळ्यांना वाटायचं.
आंघोळ केल्याला बघितलंय, बाकीचं हे काय नाही, बाकी मग तर सगळं. शेवटला मला मामानं काय सांगितलं जायच्या हप्त्याला आपण, त्यावेळेला मला काय कळत नव्हतं हो, सतरा अठरा वर्षाचा होतो मी, पण तेवढं ज्ञान काय नव्हतं. आता रांडेच्या मला बघितलास, माझं सगळं हे बघितलास, आता इथनं पुढं तो माझं वैभव बघतील म्हणाला, इथनं पुढं वैभव बघतील.
वैभव.
मग तर मामानं तीन महिन्यात हे ठेवलाच की मग आता मला वैभवच, तुम्ही आलाच हे वैभवच बघाय मिळालं.
आहे, हो. आहे ना त्याला.
संत काय देतोय, साधू काय देतोय.
हां.
म्हणून बाकीचे लोक आणि म्हणायचे मामा ह्या कार्ट्याला सारखं काम सांगता, ह्या कार्ट्याला काय देणार तुम्ही मला, ह्या कार्ट्याला सारखं काम सांगता, मला सारखं मामा काम सांगणार.
मला
काय बी झालं तर आणायचं झालं तर एक मानगाव या कार्ट्या इकडे म्हणायचा, कार्ट्या इकडे हे घे जा चपट दुकानला हे घेऊन ये जा, ते बेडी मंडळाला घे मोठं काय तरी घेऊन ये जा म्हणायचा. मी बरोबर हिशोबानं आणायचा आणि हिशोबानं त्यांच्या मोहरा आणून ठेवायचा. अरे ह्यातलं गिन्नी बी खर्च करायलाच, त्यावेळेस चवल्या पावल्या गिन्नी असायच्या. तर नाही इथं काय मामा कमी आहे मला खायला, बघितला काय काय डोकंबान आहे रांड्याचा ह्यो म्हणाला सुकाळीचा, हे गिन्नी सुद्धा खर्च केला नाही, गोळ्या घ्यावा नाही फुटाण घ्यावं चरबर घ्यावं काहीच खाल्ला नाही की रे. होय. मग दुसरी मग म्हणाली मामा ह्याला काय देणार, ह्याला म्हणाला ह्याला वैभव लक्ष्मी देणार म्हणाला, ह्याला धनलक्ष्मी नाही, ह्याला काय देणार, वैभव
नाही, वैभव लक्ष्मी.
वैभव लक्ष्मी.
लक्ष्मी देणार म्हणाला. मग लोक म्हटलेच की मामा ह्याला वैभव लक्ष्मी दिले, धनलक्ष्मी दिली असती तर काय, अरे कुणाला धन दिलो, कोण रांडाचा कडाला न्याला धन, ते ज्याला धन दिलं तो दारू प्यायला, रंडीबाजी करायला, आकडे खेळायला आला, जुगार खेळायला आला, ह्या धनलक्ष्मीचं हे काम आहे म्हणाला. तसं ह्याचं चांगलं करायचं आहे म्हणाला, ह्याला वैभव, माझं वैभव बघायला मिळायला पाहिजे, इतरांचं वैभव बघायला मिळायला पाहिजे, ह्याला वैभव द्यायचं म्हणाला, धनलक्ष्मी द्यायचं नाही.
वैभव लक्ष्मी.
त्यावेळची गोष्ट सांगितलेली कळालं काय?
आता आदमापुरात एवढं मोठं वैभव सगळं झालंय, सगळं तुम्ही बघताय हो.
हा, आणि माणसाला वैभव पाहिजे. आपल्या मुलाबाळांनी काय केलं, आपण काय केलं आणि आपलं काय बघायला मिळायला पाहिजे. ती धनलक्ष्मी कशी आहे, चंचल आहे हो. आज आहे आणि उद्या नाही, आज आहे उद्या नाही, आज आहे उद्या नाही,
चंचल उद्या नाही.
बरोबर.
अशापैकी त्यांचं आहे होते. काय आता सांगायचं सांगाय गेलं तर सफाईसारखं नाही मामाचं ठिकाणी.
नाही, सांगा म्हणून सांगायला लागत नाही.
काय
हो, तेच की आता ते त्यांनी व्हॉलंटरीली सांगितलं, स्वतःहून सांगितलं म्हणजे.
<laughs> आलं की सुरूच.
काय
<laughs>
काय आपण काढून घ्यायचं, आपण काढून
नाही, यांचे म्हणजे
सांगा म्हणून सांगा
द्यायचं.
तेच की.
म्हणायला पण आता आलो बसलो एक सेकंद एक मिनिट व्हायला लगेच सुरू केलं.
आणि त्यावेळची यांची मेमरी अशी म्हणजे पॉवरफुल आहे म्हणजे.
आणि आणि साहेब दरवेळेला आल्यावर मी शूटिंग करतोय, प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी कथा
हां हां हां. काहीतरी
तुम्ही कसं
असते.
नवीन सांग.
आम्ही कसं असं काही विचारायची भानगड नाही.
हे पण नाही.
आलं की सगळं मामाचंच सांगायचं, मामाचंच सांगायचं असं आहे.
मामाला सांगायचं म्हणजे किती हौस हौस हौसानं सांगतात हो असं कोण म्हणजे मनातनं प्रेम आहे नाही तेवढं.
अहो ज्याचं काय आपण खाल्लंय घाललंय त्याचंच घाललं पाहिजे.
होय की.
खरं का खोटं?
हो.
तुम्ही आता आलाय तेवढं काय कोणा दोन गोष्टी ऐकाय मिळायला.
हो.
धनलक्ष्मी, वैभव लक्ष्मी, पूजे पूजेचं म्हणा काय होते, बाहेर घालवायचं, आत आणायचं, कसं आणायचं, कसं केलं पाहिजे. देवा आम्हाला दिलंच तर टिकवायसारखं असलं तर ते, नाही तर आम्हाला तुझ्या पुत्रा आले म्हणून द्यायसारखं देऊ नकोस.
नाही तर नकोच हो.
खरं का खोटं?
बरोबर बरोबर.
हा, तर त्या पद्धतीनेच आपण केलं पाहिजे, वागलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. तर ते सांगाय गेलं तर लांब कथा ना काय सगळं काय.
नाही, ऐकले तुमच्या युट्यूबवर भरपूर ऐकले सरांच्या ह्याच्यावर.
ते व्हिडिओ फार पूर्वीपासून बघतात काय मामा, फार पहिल्यापासून बघतात त्यांनी,
हा
पहिल्यापासून सगळ्या बघ.
हा
पहिल्यापासून बघतात, पूर्वीपासून बघतात म्हटलं व्हिडिओ.
होय.
हा हा
तर त्या वेळेला ते काय आम्हाला वाटायचं नाही सगळं. तर मला त्यानं भरपेट भरपेट दिलं, ही बुद्धी भरपेट दिली आणि ह्या बुद्धीचा उपयोग बी झाला चांगला, लोकांनी करून बी घेतला. कळलं काय? आता ह्या आमच्या ह्या मानगाव गावात म्हटलं तर मामांच्या बरोबर परिचय, मामांच्या बरोबर वावरल्याला म्हणजे मी एकटाच आहे आता. हे महायार म्हणलंय कसं, तर ते महायार हे पदवी मिळाली.
हा.
हां हां.
ते कसं देव आळंदीला पदवी मिळाली, ज्ञानेश्वर माऊलीला पदवी मिळाली, तुकारामासनी जगद्गुरु पदवी मिळाली, आणि बाळू मामाला मामा ही पदवी कशी मिळाली याचं आख्यान फार पुढं आहे सगळं सगळं. मग इथं मानगावला बाकीचे लोक काय म्हणायचं, ह्यो येताळ म्हातारी आहे, भंडारा देतोय आणि बकरी राखायला होती, भंडारा देतोय आणि बकरी राखायला होती, असं म्हणून लोक भुजून येत होती. मग आमच्या मानगावचे रुकडीचे लोक जायचे, ते काय तर करणार तिकडे भंडारा देणार काय तर करणार म्हणायचं, जायचे आणि सेवाला चांगली राहायची, महिना महिनाभर सेवा करायला राहायची मामाची, बकरी राखायला राहायची.
जाईल.
तेव्हा मामा जा म्हणेल तेव्हा जायची. ह्याच्या आईला ह्यासनी काही दिलं नाही म्हणाला, पण ही चांगली चिकाटीन राहायला आल्यात म्हणाला.
लांब करायचं, हा, लांब करून बस.
म्हणजे माझं हे टिकवलं, माझं हे जे काय आहे हे मानगाव रुकडीवाल्याने टिकवलं म्हणून माह्यार पदवी मिळाली मानगाव रुकडीला.
ठीक आहे ना.
त्यावेळेला लोकांचे बेकार होतं हो, गाडी मोटराचा मामा पैसे खर्च काढून द्यायचा.
त्या परिस्थिती हो.
आमच्या ते लोक गरिबीची होते, मग त्यासनी पैसे द्यायचा. त्यावेळेस शंभर रुपये म्हणजे हजार रुपये व्हायचं आताच.
बरोबर.
मग ते लोक आमचे पैसे आणायची, महिनाभर राहायची, दोन महिने राहायची, खायची पोटाला असं आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे ह्या आमच्या आता मानगाव गावात म्हणजे की नाही, ह्या आमच्या धनगर समाजाला म्हणजे की नाही प्रत्येक घराला दोन दोन गाड्या झाल्यात असल्या.
हं, हं.
नोकऱ्या पैसा भरपेट का मामानं पहिलेच पेरलेला आता उगवलं.
उगवला तर.
अरे मी देणार, कुणाला देणार, मी द्यायचे त्याला देतो, कुणाचा उपकार ठेवून घेत नाही म्हणलाय. कळालं काय? कुणाचाही उपकार ठेवून घेणार नाही.
आणि देवाला सांग की म्हणाला. आमचा वडील एकच म्हटला, बाळूमामा जगाचं भविष्य एका सेकंदाचा तिन्ही लोकांचा व्यवहार करतोय आणि मी साक्षात तिच्या पुढ्याचा सांगायचं काय गरज आहे म्हणून.
हं, हं. काय गरज आहे? <laughs>
तीन लोकांचा व्यवहार एका सेकंदात बघतोय आणि साक्षात भगवंताच्या पुढ्यात मी रोज असतोय, सांगायचं काय गरज आहे.
होय, होय. सांगायचं काय गरज आहे?
असं म्हटल्यानंतर बाळूमामाला तळावर काळ कळालं.
हां, हां. हां, हां.
संध्याकाळी बकरी वा वाघरात घातलं, सुरुपलीला बकरी होती.
हां. हां.
मग वाघरात घातल्यानंतर त्या दुर्गेला रंडाच्याला बोलवून घ्या रे इकडे.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.